केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
विधानसभेची निवडणूक तोंडावर आलेली आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले असून अनेक राजकीय नेते सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याच्या माध्यमातून मतदारसंघाचा आढावा, बैठका, मेळावे, सभा घेतल्या जात आहेत. यातच गेल्या काही दिवसांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न तापलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी केलेली आहे. त्यासाठी त्यांनी अनेकदा आंदोलनं केली, उपोषणही केली. मात्र त्यांच्या मागणीसंदर्भात राज्य सरकारने अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मनोज जरांगे यांच्या मागणीला ओबीसी समाजाने विरोध केलेला आहे. यावरूनच राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच मनोज जरांगे यांनी राज्यात सुरू असलेल्या जनजागृती शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याचा समारोप मंगळवारी नाशिकमध्ये झाला. यावेळी मराठा समाजाला संबोधित करत असताना मनोज जरांगे यांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्यासंदर्भात भाष्य केलं. तसेच आरक्षण दिलं नाही तर निवडणुकीत आमदार पाडण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. याचवेळी मनोज जरांगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते मंत्री छगन भुजबळ यांच्यावरही घणाघाती टीका केली. आगामी विधानसभा निवडणुकीत तुमचा करेक्ट कार्यक्रम करू असा इशाराही मनोज जरांगे यांनी भुजबळांना दिला. त्यांच्या या विधानानंतर छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझा करेक्ट कार्यक्रम फक्त परमेश्वरच करू शकतो, दुसरं कुणीही नाही, अशा शब्दात छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना प्रत्युत्तर दिलंय. ते काय बोलले आहेत ते सोडून द्या. सध्या एवढं चांगलं वातावरण सुरू आहे, आता मॅरेथॉन येत आहे, त्यावर चर्चा करा. त्यांच्या विधानावर काय चर्चा करता? ते बोलले की माझा करेक्ट कार्यक्रम करणार. माझा करेक्ट कार्यक्रम फक्त वरचा परमेश्वरच करू शकतो, दुसरं कोणीही माझा करेक्ट कार्यक्रम करू शकत नाही, असं प्रत्युत्तर छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना दिलंय. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह I I Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.